नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं. शुभ संध्या.
हाय राकेश दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कसे आहात? शुभ संध्या, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. बोला सगळ्यांनी, सीसीवर बसू नका. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. राकेश दादा बोला ना, आवाज येतोय का तुम्हाला? सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. नवीन असेल चॅनलला जॉईन करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. बोलत राहा सगळ्यांनी, सीसीवर बसू नका. सीसीवर त्यांचं पण स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लक्ष्मण दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. माणसाला माणूस माणूस पण जिवंत राहिले की तो माणुसकीसाठी पात्र होतो. शत्रुत्व तेव्हा होते जिथे माणूस माणुसकी विसरतो. अपमान त्याचे मूळ कारण, नंतर तो त्याचे वाटा धरतो. खूप छान लक्ष्मण दादा, आणि स्वागत आहे तुमचं म्हणजे लाईव्हमध्ये. आणि हे खरंच आहे, माणसातले माणूस पण जिवंत राहिले की तो माणुसकीसाठी पात्र होतो आणि शत्रुत्व जेव्हा होते तिथे माणूस माणुसकी विसरतो, अपमान त्याचे मूळ कारण आहे. अगदी बरोबर. कसे आहात तुम्ही? आज सुट्टी आहे तुम्हाला लक्ष्मण दादा? महाशिवरात्रीनिमित्त हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. चहा पाणी झालं तुमचा? सीसीवर बसणाऱ्यांचं पण स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये.
लक्ष्मण दादा, ज्या वाटा जीवन भरकटून टाकतात, अगरबत्तीतून निघणारा धूर पाहिलाय का? तो कोणत्या दिशेला जाईल याची काही नेम नसतो, कारण तीच हवा. तसंच जीवनावर, सभोवतालच्या वातावरणाचा. हो, अगदी बरोबर. लक्ष्मण दादा, अगदी बरोबर. काय म्हणताय, चहा वगैरे झाला तुमचा? तब्येत वगैरे कशी आहे तुमची? प्रवीण दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. प्रवीण दादा, कसे आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. शुभ संध्या, महा महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. लक्ष्मण दादा म्हणतात, परिमा परिणाम होत असतो. जगण्याची अट एकच आहे, फक्त त्या अगरबत्तीसारखा सुगंध सोडायचा नसतो. धुराची दिशा कोणतीही असली तरी सुगंधासारखी दरवळत असावी. माणसाला धूर नव्हे सुगंध. अगदी बरोबर. आणि खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर कमेंट लक्ष्मण दादा, खूप छान. आणि लक्ष्मण दादा, तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे, त्या पद्धतीने आपण वागतो पण. पण बरेच जण असतात की आपला गैरफायदा घेत असतात चांगलं वागल्याने. खूप कमी लेखतात समोरच्या व्यक्तीला. लक्ष्मण दादा, सारखी दरवळ असावीच, माणसाला धूर नव्हे तर सुगंध आकर्षित करतो. लाईक डन ताईसाहेब, शुभ संध्या. हो हो, <laughs> शुभ संध्या लक्ष्मण दादा, आणि खूपच सुंदर कमेंट आहे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.